तर मित्रांनो, तिसरा टी ट्वेंटी सामना भारताने जिंकला आणि भारताने ही न्यूझीलंड विरुद्धची मालिका आपल्या खिशामध्ये घातलेली आहे. ही न्यूझीलंड विरुद्धची मालिका भारताने जिंकलेली आहे. तर भारताचा आता पुढील सामना म्हणजे चौथा सामना केव्हा, कुठे, कोणत्या मैदानावरती खेळला जाणार आहे हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, मी आहे सोमनाथ सरगर, आपण पाहतात क्रिकेट मराठी. तर मित्रांनो, तिसऱ्या सामन्यामध्ये धडाकेबाज कामगिरी करून भारतीय टीमने तिसरा टी ट्वेंटी सामना आपल्या खिशामध्ये घातलेला आहे आणि मालिका विजयही संपादन केलेला आहे. ते अभिषेक शर्मा आणि सूर्यकुमार यादव यांनी धडाकेबाज कामगिरी करून ही टार्गेट भारताला चेस करून दिली आणि मालिका भारताने जिंकली. चौथा सामना आता अठ्ठावीस जानेवारी रोजी विशाखापट्टणम या मैदानावरती खेळला जाणार आहे. हा चौथा सामना टी व्हीवरती आपणा star sports network, D D sports आणि मोबाईलवरती जिओ हॉटस्टार या ॲपवरती हा सामना आपणास पाहायला भेटणार आहे. मित्रांनो, फेब्रुवारी आणि मार्च या दोन महिन्यामध्ये टी ट्वेंटी वर्ल्ड कप होणार आहे. त्याच्या दृष्टीने ही न्यूझीलंड विरुद्धची टी ट्वेंटी मालिका खूप महत्त्वाची होती आणि या न्यूझीलंड विरुद्धच्या टी ट्वेंटी मालिकेत भारताची टीम धडाकेबाज कामगिरी करत आहे. दुसऱ्या टी ट्वेंटी सामन्यामध्ये भारताने पंधरा ओव्हर्समध्ये टार्गेट चेस केले होते, दोनशे नऊ धावांचे टार्गेट. पहिल्या टी ट्वेंटी सामन्यामध्ये अठ्ठेचाळीस धावांनी भारताने न्यूझीलंडचा पराभव केलेला होता आणि आता तिसऱ्या टी ट्वेंटी सामन्यामध्ये दीडशे प्लस धावांचे टार्गेट फक्त दहा ओव्हर्समध्ये भारताने चेस केलेले आहे आणि संपूर्ण जगाला म्हणजे संपूर्ण क्रिकेटच्या टीमांना एक इशारा दिलेला आहे की आम्ही दोन हजार सव्वीसच्या वर्ल्ड कपसाठी तयार आहोत आणि दोन हजार सव्वीस वर्ल्ड कप आम्ही डिफेंड करणार आहोत. दोन हजार चोवीसमध्ये देखील भारताने टी ट्वेंटी वर्ल्ड कप जिंकला होता रोहित शर्माच्या नेतृत्वाखाली. दोन हजार सव्वीससाठी ही भारताची टीम तयार झालेली आहे. तिलक वर्मा इंजर्ड आहे. तिलक वर्माची वापसी टीममध्ये झाली तर भारताची टीम तगडी होऊ शकते. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, भारताची टीम चौथ्या सामन्यामध्ये विजय संपादन करेल का? आपणास काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.